नमस्कार, राशोर एंटरटेनमेंटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत सुरेश कुंभार. आज आपण सुरेश कुंभार यांच्याकडून Actor to character प्रोसेसबद्दल जाणून घेणार आहोत. जेव्हा आपल्या हातात एखादी स्क्रिप्ट येते, त्याच्यातलं एखादं पात्र आपल्याला दिलं जातं, त्या पात्राचा अभ्यास करताना एक अभिनेता म्हणून त्या कॅरेक्टरपर्यंत पोहोचण्याचा प्रवास कसा असतो आणि त्या प्रवासात काय काय अडचणी येतात आणि त्या अडचणींना तो कसा सामोरे जातो हे आपण जाणून घेणार आहोत. कारण प्रत्येक ॲक्टरचा कॅरेक्टरपर्यंत पोहोचण्याचा प्रवास हा वेगळा असतो. तसाच काहीसा प्रवास आपण सुरेश कुंभार यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सुरेश.
सुरेश.
नमस्ते.
तू बऱ्याच नाटकांमध्ये काम केलंय आणि एकपात्री प्रयोगही करतो. तर मला हे जाणून घ्यायचं आहे की तू जेव्हा एकपात्री नाटकांमध्ये काम करतो आणि समूह नाटकांमध्ये काम करत असतो, तेव्हा तू स्वतः अभिनेता म्हणून काय फरक जाणवतो तुला?
एकपात्री नाटकात काम करत असताना अ, नाटकाचा आशय विषय जे काय आहे
हं. हं.
तो प्रेक्षकांसमोर पोहोचवायचं काम, जबाबदारी फक्त आणि फक्त एका नटावर असते.
हं. अगदी.
आणि समूहामध्ये ती सगळ्यांची मिळून असते.
हं.
म्हणजे परफॉर्मन्स चालू असतानाची गोष्ट बोलतोय फक्त.
हं.
तर एक पात्रीमध्ये अभिनय करत असताना इमॅजिनेशन पॉवरला, म्हणजे एका नटाची इमॅजिनेशन पॉवर जी असते, ज्याच्यावरती आपण कॅरेक्टर बिल्ड करत असतो, त्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागते.
हं. हं.
कारण की खरं तर सगळं अनसर्टन आहे आपण असं म्हणत असतो की माहित नाही, जे आपण ठरवू ते होईलच की नाही, किंवा आपण ठरवू तसं प्रत्येक वेळी समोरचा, प्रत्येक प्रयोगाला समोरचा को ॲक्टर, आपला सहअभिनेता आपल्याला रिस्पॉन्स देईलच की नाही हे माहित नाही, बरोबर.
हं.
मग त्यात पुन्हा खूप साऱ्या गोष्टी आल्या, ऑडियन्स हे ते, आधीच्या प्रयोगाचा झालेला त्याच्यावर परिणाम, त्याच्यातून तुमचं अजून डेव्हलप झालेलं किंवा जे काय झालं ते, हे सगळं जे आहे हे दुसऱ्या नटाच्या रिस्पॉन्सवरती, रिॲक्शनवरती अवलंबून असतं.
चालेल. हो. हं.
पण थोडं चॅलेंजिंग वाटतच असणार की
चॅलेंजिंग तर आहेच आहे. आता मी जो सोलो करतोय खरं तर जर्मन रायटर फ्रान्स काफकाचा तो टेक्स्ट आहे, ती एक गोष्ट आहे,
हं. हं.
ते अकादमी समोर निवेदन चा तो टेक्स्ट आहे की त्याचं एक काल्पनिक माकड आहे आणि त्याचा माकड ते मनुष्य असा प्रवास आहे.
हं. हो. हं.
आणि खरं सांगायला गेलं तर हा प्रयोग करत असताना ह्याच्या आयुष्यात किती प्रयोग करायचे हे मी ठरवू शकतो एकटा.
बरं.
आणि जरी डिरेक्टरची परवानगी असेल नसेल किंवा डिरेक्टर रेडी नसेल तर मी कन्व्हिन्स करून हे करू, मी माझ्या स्वतःच्या रिस्पॉन्सिबिलिटीवरती त्याचे प्रयोग कितीही करू
करू शकतो, बरोबर.
आता तू सोलो ॲक्ट पण करत असतो आणि समूह नाटकांमध्ये पण काम करत असतो. तू जेव्हा एक अभिनेता म्हणून तू जेव्हा घरी असतो किंवा कुठेही असेल तेव्हा तू स्वतःवर, अ, स्वतःच्या आवाजावर किंवा स्वतःच्या बॉडीवर तू वैयक्तिकरित्या कशा पद्धतीने अ, काम करत असतो?
खरं तर खूपदा काय करत नसतो, जसं सगळे नट नटांबाबतीत बोलले जातं ना, <laughs> नटांपेक्षा प्राणी.
हं. <chuckles> हां, हां.
हां, खरं तर तसंच आहे. अ, मी पण खूप काही असं वेगळं करत नाही. पण मी मी काय करतो की मी अ, रोजचा अर्धा तास चालतो.
हां.
अर्धा तास चालतो म्हणजे चालतोच.
अच्छा.
आणि अ, ज्यावेळेस मी माझ्या बाकीच्या कामांमध्ये असेल, त्या चार दिवसांचं शूट लागलं, दोन दिवसांचं शूट लागलं आणि मला व्यायाम करायला किंवा चालायला वेळ नाहीये, त्यावेळेस मग घरात आल्यानंतर दहा मिनिटं पंधरा मिनिटं मी बॉडीवरती काम करत असतो.
हं, हं.
म्हणजे फ्लेक्झिबिलिटी माझी राहावी त्यासाठी मी काम करत असतो.
हं, हं.
कारण की मला सोलो करावा लागतो, कधी कधी अपवाद नियमचे प्रयोगही करावे लागतात आणि त्यामुळं मग ते बॉडी फ्लेक्झिबल असणं गरजेचं आहे.
हां.
नाहीतर तसं जर नसेल, त्याची सवय जर नसेल, तर काय होतं, ज्या दिवशी प्रयोग होतो त्या दिवशी मला झोपच लागत नाही, इतकं अंग दुखतं.
हं. <chuckles>
त्यामुळे ते मला नाईलाजानं करावंच लागतं या काळात.
करावंच लागतं. हां.
आणि आवाजाचं म्हणशील तर आवाज आवाजावरती मी खूप काही काम करत नाही. खरं तर करायला पाहिजे, मला गरज आहे हे मला जाणवतं, मी आता करेल इथून पुढे.
हां. हं. <laughs>
<laughs> अ, पण एक गोष्ट आहे की आपल्या नाटकातल्या प्रत्येक गोष्टी सरावानं खूप अ, सोयीच्या होतात, हे पण मी मान्य करतो.
हां. होतात. हं.
आणि खरं तर हे खूप गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक प्रयोग सुद्धा एक सरावच आहे.
हं. सरावच. हो.
हां, फक्त सराव तो खूप सिरियसली करायला पाहिजे एवढं मला वाटतं.
हो, हो.
आणि आवाजावर मग मी प्रयोगाच्या अगोदर सराव करून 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 एखाद्या कॅरेक्टरच्या मग तो मी
आता तू सोलो करतो तेव्हा तुझं तुझा अ, अ, तुझं तुझं स्वातंत्र्य असतं अभिनय करण्याचं, आणि इकडं अ, समूहामध्ये काम करत असताना ते स्वातंत्र्य जरा कमी होतं.
हे बघ, मला तर स्वातंत्र्य तू जे म्हणतोय की फ्रीडम देणं ऍक्टरला, ते मी आतापर्यंत जेवढी नाटकं केली त्यामध्ये मला कोणी फ्रीडम दिलं नाही कुठल्या डिरेक्टरनं, असं तर नाहीये.
हं. हं. हं, हं.
म्हणजे म्हणजे अं, मला समूह नाटकात पण काम करत असताना की मला जर सुचलं, माझ्या इमॅजिनेशननं मला असं वाटलं किंवा माझा जो काही त्या पात्राबद्दलचा त्या गोष्टीबद्दलचा अभ्यास जो असेल त्या अभ्यासानुसार मला जर वाटलं की मला ह्या गोष्टी ह्या पात्रामध्ये ह्या सिच्युएशनमध्ये अशा ऍड कराव्याशा वाटतायत किंवा हे स्पॉन्टेनियसली मला सुचलंय, हे करून बघूयात का, तर आतापर्यंत कुठला डिरेक्टर मला असं म्हटलं नाहीये की अं, नाही नाही हे वर्क होत नाही, आपण करून पाहूयात.
हां. हं. हं.
म्हणजे फ्रीडम नाही असं म्हणू शकत नाही, पण अं, तुम्हाला जज करणार तुमच्या अभिनयाला शक्यतो डिरेक्टर सोलोचा जर तुम्ही स्वतःच असाल तर तिथं ते अवघड जातं.
हं. हं, हं.
कारण की मग तुम्हाला ते अं, बाहेरून बघणारं कोणी नसतं आणि ते सांगणारं कोणी नसतं.
अगदी.
किंवा मग आत्ता व्हिडिओ करून आपण बघू शकतो आणि मग तुम्ही ठरवू शकता ठरवू शकता तेवढं आहे.
हां. तर पण तो अ, व्हिडिओ करून बघताना पण तो इम्पॅक्ट नाही जाणवत आपल्याला, की ज्या पद्धतीने आपण अभिनय करतो ते आपल्याला तशा पद्धतीने खरंच दिसतंय का किंवा ते जाणवतंय का?
पण इथं ब- स्वयंस्फूर्तपणे बघणं ज्याला म्हणतो ना, ते व्हिडिओ करून पण होत नाही, कारण की शेवटी ती तुमचीच नजर असते आणि तुमचाच थॉट त्याच्यावरती लागू पडतो.
हां.
फ्रीडम जो बोलतो आणि त्या फ्रीडम दोन्हीकडे मिळते, पण त्याच्यावरती वर्क जे होतं, तुम्ही वापरलेलं तुमचं फ्रीडम त्याला व्यवस्थित अं, म्हणजे घडवणं जे असतं ना पात्र म्हणून, ते ग्रुप नाटकामध्ये जास्त.
हं. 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 म्हणजे आपण एखादं पात्र करताना अ, आपण काहीतरी घेऊन जातो आणि समोरचा को ॲक्टर तो काहीतरी घेऊन येतो आणि जेव्हा ते दोघांचं इंटरॅक्शन होतं तेव्हा त्याच्याकडून काहीतरी आपल्याला मिळतं आणि आपण त्याच आपणही त्याला काहीतरी देत असतो.
हा, बरोबर बरोबर.
मग ते अजून वेगळंच काहीतरी घडतं असं.
हा, पण तरी पण मला पुन्हा दुसऱ्या अंगाने असं वाटतं की अं, इथं तेवढं मिळत नसलं तरी तुम्हाला करून तरी बघता येतं.
करून तरी हां.
शेवटी तुम्हाला प्रयोगात तरी कळतच की ऑडियन्सच्या रिॲक्शनवरून असेल किंवा अं, तुम्हाला जे फील होतंय करत असताना त्यातून का होईना.
हं. हं.
जेन्युइनली खरं सांगतो तुला की सोलोमध्ये करत असताना ना, ते किती खुलतं काय होतं ते माहित नाही, पण तुला तुझ्या आतला जो आवाज आहे म्हणजे अभिनेता म्हणून तुला जे फील होतंय, तुला तुझं जे कॅरेक्टरवरचं स्टडी झालेलं आहे
हं. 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 हं.
किंवा तू जी चौकट बनवली प्रयोगासाठीची म्हणतोय फक्त, की आता मला प्रयोग करायचा आणि मी आता हे असं असं ठरवलेलं आहे, हे तुला शंभर टक्के करून बघता येतं.
हं. हं.
माझी काम करण्याची पद्धत अशी आहे की मी इमोशनली कॅरेक्टरला जेवढं अटॅच होतो तेवढंच मी तार्किकदृष्ट्या पण त्या कॅरेक्टरकडे बघत असतो.
मला आता हे विचारायचं की ए- एखादा नट जेव्हा अ, रंगमंचावर येतो आणि सादरीकरण करत असतो तेव्हा प्रेक्षकांच्या अनपेक्षित ठिकाणी अ, त्यांचा प्रतिसाद येतो, तेव्हा त्या नाटकावर काही परिणाम होतो का?
होतो.
<laughs>
खरंच रंगमंचात जे काही घडतंय त्याचा परिणाम त्या नाटकावर होतो म्हणजे होतोच.
हां. होतोच. हां.
म्हणजे प्रोसेनियम मध्ये जरी असेल, उघड्यावर जरी असेल, आता ते गाडी वाजते त्याचा परिणाम माझ्यावर काहीतरी होतो.
हां.
<laughs> तसं एकतर आपण खूप प्रेडिक्ट करत असतो गोष्टी, आपल्याला सवय असते, म्हणजे प्रत्येक माणसाला जगतानाच आपल्या आयुष्यात की खूप गोष्टी प्रेडिक्ट करून जगायची सवय.
हं. हं.
बरोबर. अ, म्हणजे मी हे केलं तर असं होईल, मी ते केलं तर तसं होईल, आणि अनसर्टनिटी त्याला जोडून भयानक आहे.
हं.
म्हणजे सगळं अनसर्टनच आहे असं मला तरी वाटतं.
हं. हं.
म्हणजे काय ठरलेली कुठली गोष्ट आहे असं काय नाहीच,
हां, म्हणजे ते काय काही ठरवलेलं नसतं की
नसतंच. म्हणजे आपण कितीही ठरवलं की मी असं वागल्यावरती, मी हे बोलल्यावरती प्रेक्षकांनी असं करायला पाहिजे, वा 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 असं करायला पाहिजे, तर तसं होईलच असं आपण सांगू शकत नाही.
हां. हां. असं सांगू शकत.
ह्याची शाश्वती कोणीच देऊ शकत नाही की काय झाल्यावरती काय होईल.
हं. हं.
पण तरी सुद्धा आपल्याला असं वाटत असतं की मी जर अ, इथं ह्युमर काढायचा प्रयत्न करतोय तर लोकांनी हसायला पाहिजे, आणि मी इथं इथं डोळ्यातून पाणी काढतोय, मी माझ्या अख्ख्या बॉडीतून व्यक्त होतोय, खूप दुःख झालंय, तर लोकांनी असं तरी करायला पाहिजे.
हां. हं. आणि हं.
पण ते नाही झालं ते नाही झालं तर कॉन्शियस व्हायला होतं.
<chuckles> हां, म्हणजे अ, त्याचा परिणाम मग त्या नाटकावर होतोच.
हा ना. <chuckles> जर मग मगाशी बोलल्याप्रमाणे मला तेच सांगायचंय की मग मी ह्या गोष्टींकडे डील करण्यासाठी मी अ, पूर्णपणे म्हणजे समजा एखादा इमोशनल सीन असेल, खूप भावनिक तो ती गोष्ट आहे, ते वाक्य आहे, ती सिच्युएशन आहे, तर मग खूप भा- त्यात वाहून जाणं किंवा अ, खूप लॉजिकली तुम्हाला काहीतरी करायचंय की बाबा एखादी गोष्ट वरून खाली पाडायची आहे आणि ते प्रेक्षकांसाठी वाव फॅक्टर तुम्हाला द्यायचा आहे आणि मग अ, त्याला सगळं ट्रीटमेंट करत बसणं, कॅल्क्युलेशन डोक्यात तिथं ऍक्ट करत असताना हे करणं आणि ते करणं,
हं. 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 हं.
ह्या दोन्ही गोष्टी जरी टोकाच्या केल्या तरी मला ते काही शक्य होत नाही.
हं.
म्हणून मग मी ह्या स्वतःला स्टेबल ठेवण्यासाठी, नट म्हणून जागरूक सेटवर राहण्या, स्टेजवर राहण्यासाठी मी ह्या दोन्ही गोष्टींचा प्रयोग प्रयत्न करत असतो की मला तेवढं लॉजिकली त्या कॅरेक्टरकडे बघता आलं पाहिजे तटस्थपणे.
हं. हं.
एक मी नट म्हणून, सुरेश म्हणून मला त्या जे, जे काही पात्र करत असेल त्याच्याकडे मला त्याच्यावर लगाम ठेवता आला पाहिजे आणि त्याला तेवढं भावनिक होता पण यावं, ते तितकं रिअल वाटावं, तर त्यात सहजता यावी, त्यासाठी तितकं त्याला इमोशनल पण होऊ देता यावं.
हं. हं. हं.
म्हणजे ह्या दोन्ही गोष्टींचा लगाम मला सुरेश म्हणून खूप ठेवणं गरजेचं असतं आणि मी त्याच्यावरती आता प्रयत्न करतोय हे करण्याचा आणि होतंय सक्सेस.
हं.
म्हणजे की म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळात मी ज्यावेळेस असं करायचो त्यावेळेस मला वाटायचं की यार लोकांनी हसायला पाहिजे, मग मला घरी गेलो खूप त्रास व्हायचा.
अगदीच, अगदी. हं. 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 म्हणजे तिथं त्या जागेवर हसले नाही जात.
हां, कधी कधी मग स्टेजवरती सुद्धा मी कॉन्शियस व्हायचो, कॅरेक्टरमधून बाहेर यायचो, म्हणजे माझ्या बेरिंगमधून बाहेर पडायचो आणि ते कळायचं आणि मग लोक सांगायचे अरे इथं तू बाहेर पड, बाहेर आला होतास, आणि मग ते कळायला लागलं.
हं. हं. हां. <chuckles>
आणि मग आत्ता जसं बोललो तसं मी त्याच्यावरती आता हळूहळू हळूहळू काम करत चाललो.
ललित पौर्णिमेला प्रयोग बघितला होता आणि तेव्हा अ, तुझा ॲक्ट चालू होता आणि मध्येच कुठेतरी अ, म्हणजे जिथं प्रेक्षकांनी अ, प्रतिक्रिया द्यायला नको त्या ठिकाणी त्यांनी प्रतिक्रिया दिल्या होत्या आणि त्याच्यानंतर तू त्यांना रिॲक्ट पण केलं होतं.
काय होतं ना की प्र- प्रत्येक वेळी तुम्ही तुम्हाला ऑडियन्स तसा मिळेलच असं नाही.
हां.
म्हणजे अ, तुमच्या टेक्स्टचा सिरियसनेस समजणारी ऑडियन्स तुम्हाला प्रत्येक वेळी मिळेलच असं नाहीये.
हं.
आता सिरियसनेसच म्हणजे मला असं म्हणायचं का की मी तात्विकच नाटक करतोय आणि असं, तसं नाही.
नाटक करतो या. हं.
पण किमान तुम्ही जे काही करताय, तुम्ही जे काही उड्या मारताय, तुम्ही जे काही बोलताय आणि त्याला समजून घेणारा ऑडियन्स मिळेलच, किंवा तुम्ही तेवढे सक्षम असालच त्यांना समजण्या इतपत तुम्ही तेवढं त्यांना हे करताय, होल्ड करताय, हा ना, एवढं तुमच्याकडे पॉवर असेलच का अभिनेता म्हणून, असं मला वाटत नाही की प्रत्येक ऑडियन्ससाठी.
हं. हं.
ते कधीही असं होऊ शकतं की जसं मला त्यावेळेस तशी रिॲक्शन आली आली आणि मग मला कळालं की बाबा नाही, म्हणजे हे जर मी असंच सोडलं आत्ता त्या रिॲक्शनला इतकंच निग्लेक्ट करून टाकलं तर कदाचित पुढचं सगळे दहा मिनिटं माझे कोसळून जातील.
हां. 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 <chuckles> अगदी, अगदी.
<chuckles> आणि मग त्यांना मी सुरेश म्हणून पण सांगू शकत नाही.
हं, हं.
मग अशा वेळेस मी ठरवलं की मग कॅरेक्टरमधूनच आपण त्यांना रिप्लाय करायचं, नाही हे इतकं सिरियस आहे.
रिप्लाय. बरोबर.